नमस्कार, मी ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत दोन काटे चम्मच आणि त्यासोबतच का गुलाबजेलची एक बाटली जी रिकामी असते त्याचा रियूज आणि अशाच काही kitchen tips आहेत ज्या kitchen tips वापरून तुम्ही किचनमधली खूप सारे कामं सोपी करू शकता. तर या सगळ्या मास्टर टिप्स बघण्यासाठी नक्कीच व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. भेंडी चिरत असताना भेंडीमध्ये पूर्ण मसाला व्यवस्थित जावा यासाठी आपल्याला भेंडी आधी उभी चिरून घ्यायची आणि नंतर त्याचे बारीकसर असे तुकडे करायचे. तर सगळी भेंडी मी तशीच चिरलेली आहे. सुरुवातीला ती उभी चिरून घेतली, नंतर त्याचा देठाचा भाग आहे तो पण कट केला आणि बारीक बारीक असे छान तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर शेंड्याचा जो भाग असतो तो सुद्धा मी पूर्ण कट करून टाकलेला आहे. सेम भेंडी अशी कट केल्यामुळे यामध्ये मसाला जो आहे तो व्यवस्थित गेला जातो आणि व्यवस्थित मसाला यामध्ये छान गेल्यामुळे अगदी टेस्टी अशी भेंडी तयार होते. मीठ सुद्धा आपण व्यवस्थित स्प्रेड करतो भेंडीवरती तेव्हा ते पूर्णपणे आतपर्यंत जातं. इथे मी भेंडीला फोडणी देऊन दाखवलेली आहे. तर इथे आपण यामध्ये जेव्हा मीठ टाकतो ना तर ते पूर्ण भेंडीमध्ये आतपर्यंत व्यवस्थित जातं, कारण भेंडी जी आहे ती मध्ये सेंटरला फुटलेली राहते. तर या पद्धतीने मसाला भेंडी बनवत असताना आणखीन एक महत्त्वाची टीप मी शेअर केली. भेंडीमध्ये थोडंसं आपण लिंबू घालायचं जेणेकरून भेंडी चिकट होत नाही. पुढची आपली टीप आहे ती बघूया. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करू शकता. कमेंट करा की कुठून व्हिडिओ बघत आहात ते कमेंट बॉक्समध्ये मला तोपर्यंत कळवा, जेणेकरून मलाही कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या शहरातून आणि कुठल्या गावातून बघितला जात आहे ते. पुढची आपली किचन टिप आहे ती आपण बघतो. ज्यावेळी मिरची जी असते ती अशी काळी आणि खूप जास्त डार्क हिरवी असते ना तर ती जास्त तिखट असते, त्यासोबत यामध्ये बिया भरपूर असतात. यातल्या बिया तुम्हाला नको असतील तर या बिया काढण्यासाठी मिरची उभी चिरायची, सोबतच एक मिरची काही आपण ज्यावेळी अशी अख्खीच्या अख्खी तळतो ना त्यावेळी ती पूर्ण मिरची भजे बनवत असताना म्हणा किंवा अशीच जरी तळून खायची असेल तुम्हाला तरी खूप जास्त तिखट लागते. त्यासाठी यातल्या बिया पूर्ण काढून घ्यायच्या आणि याला मीठ लावून ठेवून द्यायचं. त्यानंतर लगेच या मिरच्या तळायला घेतल्या तरीसुद्धा ठसका उठत नाही, कारण याला मीठ लावलेलं आहे. सोबतच यातल्या बिया अर्धवट गळून गेलेल्या असतात, त्यामुळे मिरची फार जास्त तिखट लागतच नाही. महत्त्वाच्या टिप्स आहेत, नक्कीच एकदा तुम्ही करून बघू शकता. अशा उभ्या मिरच्या चिरल्यामुळे मिरची भजी बनवायची असतील ना तरीसुद्धा एका मिरचीमध्ये दोन मिरची भजे तयार होतात. सोबतच आपल्याला हवी तेवढीच तिखट मिरची मिरची भज्यांमध्ये जाते. पुढची आपली टीप आहे ती पण आपण बघतो. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि कडक तेलामध्ये मिरची जी आहे ती तळत असताना कशी तळायची ते तुम्हाला सांगते. अगदी कडकडीत तेल गरम करायचं नाही, तर मीडियम गरम असतानाच यामध्ये या मिरच्या अगदी आपण पापड तळण्यासाठी जो चिमटा वापरतो त्या चिमट्यामध्ये मिरच्या पकडायच्या आहेत सगळ्या व्यवस्थित आणि या छोट्याशा तडका पॅनमध्ये आपण या तळून घ्यायच्या, म्हणजे खूप जास्त तेलही खराब होत नाही आणि कमी तेलामध्ये मिरच्या तळल्यामुळे याचं जे बी जाणार आहे तेलामध्ये ते देखील खूप कमी तेलामध्येच गळतं आणि आपल्याला हे तेल नंतर चाळूनसुद्धा काढता येतं आणि यातल्या बियाही काढता येतात. खूप साऱ्या तेलामध्ये जर ह्या मिरच्या तळून घेतल्या तर भरपूर तेल खराब होण्याची देखील शक्यता असते. आता छोट्याशा पॅनमध्ये आपण मिरची भजीही तळू शकतो. पुढची आपली टीप आहे ती आपण बघतोय. इथे मी घेतलेला आहे गुलाबजलची रिकामी बाटली आणि याला अर्ध्यातून असं कट करून घेतलंय आणि याचा टोपणाचा भाग मी अगोदरच काढून टाकलेला होता. आता या नरसाळ्याचा वापर करून या बाटलीमध्ये मी तेलही भरू शकते किंवा रांगोळीही भरू शकते. अजून वेगवेगळ्या डाळीसुद्धा बाटलीमध्ये भरून स्टोअर करू शकतो आपण. पुढची आपली टीप आहे ती आपण आता बघतोय. जेव्हा भजी बनवायची असतात ना तेव्हा पीठ जे आहे ते व्यवस्थित चाळून घ्यायचं, म्हणजे गुटळ्या लवकर मिक्स होतात आणि पीठ छान मस्त असं फेटलं पण जातं आणि त्यामध्ये गाठी राहत नाहीत. सगळे मसाले ॲड केले की फेटायचं पीठ कशानं हा सुद्धा एक छान असा प्रश्न आहे. यासाठी आपण एक सोपी ट्रिक वापरली आहे. प्रत्येक वेळी आपल्याला यामध्ये मिक्स करण्यासाठी आपण जो मिक्स करण्यासाठीचा टूल मिळतो तो सगळ्यांकडे असतो असं नाही, त्यामुळे आपण एक छोटासा टूल घरी बनवतोय जो काटा चम्मचपासून आपण बनवलेला आहे. दोन काटा चम्मच घ्यायचे आणि उलट्या डायरेक्शनने याला असं आपण एकावर एक ठेवायचंय. तर या पद्धतीने हे ठेवल्यानंतर आपण एक रबर बँड घेऊन याला व्यवस्थित पॅक करायचं एक एकावरती एक, आणि जेणेकरून याचा टूल जो तयार होणार आहे या टूलचा वापर करून आपण कुठलेही पदार्थ सहजरित्या व्यवस्थित मिक्स करू शकतो. जास्त तर आपण पिठाचे कुठलेही पदार्थ जे आहेत किंवा मिश्रण जे आहेत तर ते व्यवस्थित मिक्स करण्यासाठी याचा वापर आपण करू शकतो. काटा चम्मचची ही ट्रिक तुम्हाला आवडते की नाही नक्की बघा आणि तुम्हाला जर ही ट्रिक आवडली तर तुम्ही सुद्धा हा काटा चम्मचचा टूल नक्की वापरून बघा. तुम्हाला आजच्या टिप्स आणि ट्रिक्स आवडल्या की नाही ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. बघू शकता व्हिडिओमध्ये अजिबात पिठामध्ये गुठळ्या राहत नाहीत आणि व्यवस्थित मिक्स करायला सुद्धा हा टूल मला किती सोपा गेलेला आहे बनवायलाही, आणि याला स्वच्छ नंतर धुवून पुन्हा एकदा chamche जसेच्या तसे आपण ठेवू शकतो.
टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं की समोरचं बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हालाच मिळेल आणि सगळे व्हिडिओ तुम्हाला इझिली बघता. आणखीन एक महत्त्वाची टीप मी शेवटी तुमच्यासोबत शेअर करते. अगदी थोड्याशा तेलामध्ये चार पाचच भजी तळायची असतील तर इथे मी तडका पॅनचा वापर केलाय. टीप आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आजचा हा किचन टिपचा छोटासा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.